नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत अत्यंत पवित्र, श्रद्धेने भरलेली आणि सूर्यदेवांना त्वरित प्रसन्न करणारी आदित्य राणूबाईंची दिव्य कहाणी. ही कथा पौष महिन्यात सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने ऐकली किंवा सांगितली तर सूर्यनारायण कृपावंत होतात. घरातील दुःख, रोग, अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. आदित्य राणूबाई कोण होत्या? फार पूर्वीची गोष्ट आहे. एका साध्या पण अत्यंत श्रद्धावान कुटुंबात आदित्य राणूबाई नावाची एक स्त्री राहत होती. ती गरीब होती, पण तिची सूर्यभक्ती अपार होती. दररोज पहाटे उठून स्नान करून उघड्या आकाशाखाली उभी राहून ती सूर्यनारायणाला अर्घ्य देत असे. ती म्हणायची, हे सूर्यदेवा, तू माझा राजा, तूच माझा आधार आहेस. पावसाळा आणि तिची परीक्षा. एकदा पावसाळा सुरू झाला. आकाश ढगांनी भरले. सूर्य अनेक दिवस दिसेनासा झाला. लोक म्हणू लागले, आता सूर्य काही दिसत नाही, मग उपासना कशाला? पण आदित्य राणूबाई थांबली नाही. ढगाळ आकाशाकडे पाहूनही ती म्हणायची, तो दिसत नसला तरी तो आहेच. तो ओल्या जमिनीवर उभी राहून डोळे बंद करून ती मनातल्या मनात सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करत असे. दुःख, उपेक्षा आणि अपमान. गावातील लोक तिची थट्टा करू लागले. काही लोक म्हणाले, ढगांना अर्घ्य देतेस का? काहींनी तिला अन्न देणंही बंद केलं. ती उपाशी राहिली, आजारी पडली. पण तिने सूर्यभक्ती सोडली नाही. ती एकच वाक्य म्हणायची, सूर्यदेव कधीही भक्ताला सोडत नाहीत. सूर्यदेवांची दिव्य परीक्षा. एक दिवस पावसात एक तेजस्वी वृद्ध तिच्यासमोर उभा राहिला. त्यांनी विचारले, माता, तू इतके कष्ट का सहन करतेस? आदित्य राणूबाई म्हणाली, माझा राजा मला पाहतो आहे, एवढं मला पुरेसं आहे. क्षणामध्ये आकाश उजळले, पाऊस थांबला, ढग दूर झाले. आणि तो वृद्ध स्वतः कोणी नसून सूर्यनारायण असल्याचे प्रकट झाले. आणि त्यांनी वरदान दिले आणि सूर्यदेव म्हणाले, माता, तुझी श्रद्धा अढळ आहे. आजपासून जो कोणी पौष महिन्यात तुझी ही कथा श्रद्धेने ऐकेल किंवा सांगेल, त्याच्या घरातील अंधार दूर होईल, रोग कमी होतील, संकटे टळतील, भाग्यवृद्धी होईल, सूर्यदोष शांत होईल. कथा कधी आणि कशी ऐकावी? पौष महिन्यात सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा संध्याकाळी, शक्य असल्यास रविवारी ऐकताना मन शांत ठेवा. शेवटी ओम सूर्याय नमः हा अकरा वेळा मंत्र जाप करा. मैत्रिणींनो, ही केवळ कथा नाही, ही सूर्यनारायणाशी जोडणारी आपली एक श्रद्धेची दोरी आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सूर्यदेव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका. सूर्यदेवाची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव टिकून राहू हीच नम्र विनंती. धन्यवाद. ओम सूर्याय नमः.